हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. आज जो आपला विषय आहे तो आपल्या घरातील जेव्हा आपण फरशी पुसत असतो किंवा अनेक ठिकाणी मोफने देखील फरशी पुसली जाते, पण हे पुसताना आठवडाभरासाठी आपल्या घरामध्ये येणाऱ्या अनेक पावलांनी जेव्हा आपण घरात येतो, बाहेरून कुठे जाऊन किंवा जॉबवरून जेव्हा आपण घरी येतो संध्याकाळी, तेव्हा अनेक प्रकारच्या निगेटिव्हिटी आपल्या पायांनी आपल्या घरामध्ये कळत नकळत येतात. आपण कितीही त्यामध्ये सतर्कता बाळगण्याची ठरवली तरी कळत नकळत काही गोष्टींचा प्रवेश हा होतोच. यासाठी आपल्याला फरशी जेव्हा आपण पुसत असतो त्यामध्ये आपण स्वतः हे बदल करायचे आहेत. आठवणीने तुम्ही हे बदल घडवून आणायचे आहेत आणि चमत्कार तुम्ही स्वतः बघू शकता. फरक तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरात नक्की जाणवू शकणार आहे. वारानुसार मी तुम्हाला सांगणार आहे सगळ्या गोष्टी की वारानुसार तुम्ही कसं काय फरशी पुसताना फरशीच्या पाण्यामध्ये कोणती गोष्ट वापरायची आहे, ज्याने ग्रह पण चांगले होतील, निगेटिव्हिटी पण जाईल आणि आपल्या करिअरवर किंवा आपल्या जीवनावर त्याचा पॉझिटिव्ह परिणाम देखील आपल्याला बघायला मिळेल. पण तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नरला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कारण तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोटिवेशनचं काम करतो, जेणेकरून नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन अति आनंदाने अति उत्साहाने घेऊन येण्यासाठी तयार राहते. सोमवार जेव्हा येतो तेव्हा तुम्ही सगळ्यांनी हे लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला या गोष्टी सगळ्या एका डब्यामध्ये किंवा प्रत्येक वाराचे छोट्या छोट्या डब्या तुम्हाला बनवायच्या आहेत. डबीमध्ये भरून त्याला लेबल लावायचं आहे की सोमवारची डबी आहे, जेणेकरून कोणीही तुमची फरशी वगैरे पुसताना त्यामध्ये ते गोष्ट ॲड करू शकेल. सोमवारी आपल्याला पाण्याने, जे पाणी जे आहे त्याच्यामध्ये घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला मीठ वापरायचं आहे. सोमवारी मीठ वापरायचं आहे. हो, बरेच जण सांगतात शनिवारी, पण आपण वारानुसार आणि त्याचे ग्रहानुसार पाहतोय, त्यामुळे सोमवारी थोडंसं मीठ तुम्ही ॲड करून तुमची जी फरशी आहे ती पुसायची आहे. मंगळवारी गोमूत्र यूज करायचं आहे, गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. तर बुधवारी जी आपली तुरटी असते त्या तुरटीची पावडर करा किंवा तुरटीचा खडा टाकून आपली फरशी पुसून घ्यायची आहे. गुरुवारी आपल्याला त्यामध्ये हळद टाकू शकता. हळद चिमूटभर टाकायची आहे आणि पिवळी मोहरी जी आहे ती चिमूटभर टाकायची आहे. या दोन्ही गोष्टी टाकायच्या आहेत. एका डबीमध्ये तुम्ही ह्या ॲड करून ठेवा. त्यानंतर शुक्रवार. शुक्रवार हा सगळ्यांनाच माहीत आहे, माता लक्ष्मी आणि शुक्रग्रहाशी रिप्रेझेंट करतो. त्यामुळेच गुलाबजल आपण वापरायचं आहे. यामध्ये गुलाबजल टाकायचं आहे. शनिवारी आपल्याला जे काळे तीळ असतात त्या काळ्या तिळांचा वापर करायचा आहे. त्याचसोबतच आपल्याला जे काळे मीठ भेटते, सेंदव नमक आपण ज्याला म्हणतो, तर ते काळे मीठ देखील थोडंसं यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. त्याचबरोबर रविवारी आपल्याला परफ्यूम किंवा इत्र जे छोट्या छोट्या बॉटल येतात 10-10 रुपयाला, त्या थोड्याशा या पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आणि त्याचा वापर आपल्याला रविवारी करायचा आहे. यामुळे आपल्याला सूर्याचा जो आहे पॉवरफुल रिप्रेझेंटपणा मिळू शकतो. त्याचबरोबर तुम्ही रविवारच्या दिवशी सूर्याची प्रतिमा देखील पूर्व भिंतीवर आपल्या घराच्या लावायची आहे. या सगळ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही एकदा करून बघा. कमीत कमी तुम्हाला 30 दिवस या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला फरक हळूहळू दिसणार आहे. कारण या गोष्टींना कुठेही काही पैसा खर्च करायचा नाही आहे, आपल्याला आपल्या घरातल्याच वस्तूंचा वापर करायचा आहे. त्यामुळे या गोष्टींचा वापर जरूर करा आणि अनुभव काय येतो ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.